भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार प्रशासक निवडणूक राबवित आहे. निवडणूक प्रक्रियेत केवळ मतदान हे गोपनीय असावं असं माझं मत आहे. त्या दृष्टीनं माध्यमांच्या मदतीनं जनतेपर्यंत सर्व माहिती पोहोचवावी यासाठी आणि परस्परातील विश्वास वृद्धिंगत व्हावा यासाठी संवाद सेतू हा उपक्रम आहे. तो अधिक उपयुक्त ठरेल असा विश्वास जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी दिलीप स्वामी यांनी आज व्यक्त केला आहे.
जिल्हा प्रशासन आणि माध्यम प्रतिनिधींमध्ये संवाद स्थापित करून त्याद्वारे जनतेपर्यंत निवडणूक विषयक विविध पैलूंची माहिती पोहोचावी यासाठी जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या संकल्पनेतून संवादसेतू या उपक्रमास सुरुवात करण्यात आली. सोमवार, बुधवार आणि शुक्रवारी दुपारी साडेतीन वाजता जिल्हाधिकारी स्वतः किंवा जिल्हा प्रशासनातील महत्त्वाचे अधिकारी, नोडल अधिकारी आदी उपस्थित राहून पत्रकारांशी संवाद साधतील. हा परस्पर संवाद असेल. यात माध्यमांकडूनही सूचना मागवण्यात येतील. आज समिती सभागृहात या उपक्रमास सुरुवात झाली. जिल्हाधिकारी स्वामी म्हणाले की अर्धवट माहिती मिळणे आणि बऱ्याचदा संवाद नसल्यानं माहिती न मिळणे या बाबी अयोग्य आहेत. निवडणूक प्रक्रियेतील सर्व बाबींची माहिती ही मिळायला हवी, त्यासाठी संवाद होणं गरजेचं आहे. कोणीही उणीव राहू नये देणे महत्त्वाचं असतं. या उपक्रमाद्वारे निवडणूक कामातील विविध पैलूंची माहिती दिली जाईल असे जिल्हाधिकारी यांनी यावेळी सांगितलं. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.